नमस्कार सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या लाडक्या gganitacha YouTube चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी विषय आहे मराठी बोर्ड प्रश्नपत्रिका. तर आता नुकताच बोर्डचे पेपर जवळ आलेले आहेत. वीस तारखेपासून तुमचा पहिला पेपर आहे. तत्पूर्वी सर्वांना चॅनल सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. पेपर पूर्ण संपूर्ण सोडवा. काही डाऊट्स असेल तर नक्की विचारा. आणि तत्पूर्वी चॅनलवरती आज आपण जो व्हिडिओ टाकला आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. तुम्हाला याचा फायदा खूप मोठा होणार आहे. संपूर्ण प्रश्नपत्रिका यामध्ये आपण प्रसंगलेखन, वैचारिक लेखन, जाहिरात लेखन, बातमी लेखन, वैचारिक लेखन हे सर्व यामध्ये दिलेलं आहे. कसं लिहायचं, काय करायचं, सगळ्या ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. चला तर मग डायरेक्ट आपण प्रत्यक्षात व्हिडिओला सुरुवात करूया, वेळ न दवडता. चला तर ऐंशी मार्कांचा हा पेपर असणार आहे. वेळ आहे तीन तास. तीन तासामध्ये तुम्हाला संपूर्ण परीक्षेचं नियोजन करणार आहे. जाता जाता परीक्षेला जाताना काय काळजी घेतली पाहिजे, पेपर कसा सोडवला पाहिजे, पहिलं पुरवणी कशी भरली पाहिजे, या सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तुम्ही जाऊन प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. तर आपण सूचनाही न वाचता डायरेक्ट सुरुवात करूया. गद्य विभाग एक यामध्ये उताराच्या आधारे संपूर्ण सूचनेनुसार कृती करा. तर ह्या सूचनेनुसार तुम्हाला पॅसेजमधून पाहून याची उत्तरे लिहायची आहेत. आता याच्यामध्ये ही प्रश्नपत्रिका ऑलरेडी मी याच्या आधी एकदा टाकलेली आहे. यामुळे मी संपूर्ण प्रश्न देता वैचारिक लेखन, ग्रामर, उपयोजित लेखनाचा जो संपूर्ण पेपर आहे तो मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. तुम्ही वैचारिक लेखन कसं करायचं आहे हे तुम्हाला इथे समजणार आहे. चला तर मग आकृतीबंध पूर्ण करा. वसंताच्या पुष्पमुद्रणे चिन्ह लिहिलेले महिने फाल्गुन आणि वैशाख, चैत्र असे तुम्हाला इथे दिलेले आहेत. स्वमत कंपल्सरी आहे तीन गुणांसाठी, तर स्वमत सर्वांनी सोडवायचं आहे. चैत्रातल्या पिंपळाच्या नऊ पालवीच्या रूपांचे सौंदर्य तुमच्या शब्दातल्या, तुमच्या शब्दात म्हणजे स्वतःच्या शब्दामध्ये तुम्हाला इथे लिहायचं आहे. याचे तुम्हाला आउट ऑफ गुण मिळतात, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि स्वमत हे स्वतःचं मत असतं, त्यामुळे तुम्हाला आउट ऑफ गुण मिळतात. प्रत्येकाने सोडवायचं. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी करावयाचे केलेले दोन कार्य, कोणते कार्य? जटिल कार्य आणि अटीतटीचे कार्य. तर जेव्हा तुम्ही हा संपूर्ण पॅसेज वाचणार आहात, या पॅसेजमध्ये तुम्हाला इथे संपूर्ण उत्तर इथे याच ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे. तर या ठिकाणी मी पूर्ण पॅसेज वाचत बसत नाही, परंतु तुम्हाला इथे कळेल लगेचच कोणती दोन कार्य हे पहा. स्त्री साक्षर करणे हे जटिल कार्य आहे. यांचे दोन कार्य करायचे. एका टोकावरती स्त्री साक्षर करणे हे जटिल कार्य आणि दुसऱ्या टोकावरती मागील पानावर आहे. तिला पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे हे अटीतटीचं कार्य आहे. हे दोन कार्य तुम्हाला तिथे लिहायची आहेत. त्या बॉक्समध्ये याचे उत्तर तुम्हाला मिळते. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे, इथेच दिले पहा. खेड तालुक्यातील शेरावली या गावी यांचा मुलगा जन्मतः महर्षी यांना भारतरत्न म्हणून गौरवलेला आहे. वाङ्मयाची जननी ही मराठी भाषा आहे. स्वमत तुम्हाला लिहायचं आहे. शिक स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचं आहे. या विधानातील विधानामागील महर्षी केशव कर्वे यांचा दृष्टिकोन काय आहे हे तुम्हाला आत्ताच्या काळामधील स्त्री, शिकलेली स्त्री, प्रौढ स्त्री याविषयी माहिती लिहायचं आहे. अपठित गद्य दिलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी उत्तर आहे. खालील विधाने चुकी बरोबर हे पॅसेजमध्ये पाहूनच तुम्हाला कळणार आहे. तहान लागली की आपण सरबत पितो, नाही पाणी पितो, हे वाक्य चुकीचं आहे. काही गोष्टी स्वभावानुसार गरजेनुसार केल्या जातात, बरोबर आहे. व्यायामाच्या अभाव अभावातून जीवनात दुःख निर्माण होते, हेही बरोबर आहे. थकवा आला की आपण काम करतो, हे चुकीचं आहे. तर ही वाक्य या पॅसेजमध्ये तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही पाहून संपूर्ण पॅसेज वाचा आणि पुढे पहा. व्हिडिओ थोडा मी थोडा फास्ट घेते आहे कारण आपला उपयोजित लेखनावरती जास्त वेळ द्यायचा आहे. विधाने पूर्ण करा. विभाग दोन, गद्य विभाग, पद्य विभाग. पद्य म्हणजे कविता. या ठिकाणी मुलीचा आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतून दोन ओळी शोधून द्यायच्या आहेत तुम्हाला या ठिकाणी.
संपूर्ण कविता तुम्हाला इथे मी शॉर्टमध्ये दाखवत आहे पटकन. तापलेल्या उन्हाच्या आडोशाला बसून खेळत आहे मुलगी केव्हाची, मी पाहत राहते तेव्हा माझ्या घराच्या झरोक्यातून ती मांडीवरती बाहुलीला. तर अशी ही कविता आहे, संपूर्ण मोठी आहे. खाली शब्दसमूहाचा तुम्हाला समजला अर्थ तुम्हाला लिहायचा आहे. घराचा झरोका म्हणजे काय? भातुकलीचा खेळ. तुम्हाला समजलेला योग्य अर्थ नाही भेटला तरी तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. घराचा झरोका म्हणजे घराच्या वरती कवडचं असतं किंवा पत्र्याला पडलेलं जे होल असतं किंवा खिडकीतून दरवाजातून जे येणारा प्रकाश, सूर्यप्रकाश येतो आणि त्यामध्ये धुळीचे कण आपल्याला दिसतात, त्याला आपण घराचा झरोका असं म्हणतो. भातुकलीचा खेळ म्हणजे लहान मुलांचा खेळ. त्यामुळे एकही प्रश्न सोडून न देता संपूर्ण पेपर प्रश्नपत्रिका सोडवण्याची खूप गरज आहे. प्रश्नपत्रिका कुठेही स्किप करू नका, कोणताही प्रश्न ठेवून देऊ नका. तुम्हाला हा प्रश्न हंड्रेड पर्सेंट परीक्षेला येतोच येतो. त्यामुळे ज्या कविता आहेत त्या दोन तीन कवितेची चांगली तयारी करा. मुद्दे दिलेले असतात आणि दोन कविता दिलेल्या असतात. कवी आणि कवित्रीची नावं, सर्व कवितांची नावं पाठांतर करा, त्यांची लेखकांची नावं पाठांतर करा, त्यामध्ये काय विषय आहे तो विषय करा आणि आवडण्याची न आवडण्याची कारणे. मला कविता फार आवडली हा शब्द पॉझिटिव्ह वेमध्ये लिहायचा आहे तुम्ही आणि का आवडली त्याचं एक वाक्य लिहायचं आहे. रसग्रहण आणि काव्यसौंदर्य तुम्हाला येतच येतं. आता काव्यसौंदर्य आपण पाहिलं आणि हे रसग्रहण आहे. खाली लिहिलेल्या काव्य पंक्तीचे रसग्रहण करा. रसग्रहण करण्याचे दोन ते तीन प्रश्न चांगल्या प्रकारे प्रत्येक कवितेवरती सोडून पहा. स्थूल वाचन तुम्हाला इथं दिलेलं आहे, कोणत्याही दोन कृती सोडवा. माणसे पेरा माणुसकी उगवेल म्हणजे काय? माणसांना जपा, माणुसकी सांभाळा, म्हणजेच माणसं माणुसकी सांभाळतील, आपल्या वेळेला धावून येतील, यालाच याचाच अर्थ असा होतो. टीप लिहा. जिद्दी लेफ्टनंट स्वाती महाडिक यांच्याविषयी तुम्ही टीप लिहायची आहे. तुम्हाला लेखक दिलेला आहे स्थूल वाचनमध्ये. जर स्थूल वाचन तुम्ही वाचलं तर तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत, कारण की स्थूल वाचनावरती सहा गुण असतात. त्यामुळे परीक्षेला जाताना स्थूल वाचनाची चांगली तयारी करून जा. स्थूल वाचन जर वाचलं तरच तुम्हाला हे सहा गुण मिळणार आहेत, अन्यथा हे सहा मार्क्स मिळत नाहीत. म्हणून स्थूल वाचन हे हंड्रेड पर्सेंट वाचूनच जायचं आहे, पाठांतरण करून जा. वाचलं तरी तुम्हाला उत्तर लिहिता येऊ शकतात. हा विभाग चार आहे भाषा अभ्यास. भाषा अभ्यास जो असतो तो ग्रामरवरती आधारित असतो. समास परीक्षेला येतात येतात म्हणून समासाचा चांगला अभ्यास करा. सामाजिक शब्द, सामासिक शब्द आणि समासाचे नाव हे तुम्हाला जोड्या लावायचे असतात. त्यामुळे ह्या चार पाच समासांची नावं आणि त्यांचं एक एक उदाहरण चांगलं करा. शब्दसिद्धी ही दरवर्षी परीक्षेला पडतोच पडतो दोन गुणासाठी. शब्दसिद्धी कसं असतं याची तुम्ही अभ्यास करून जा. प्रत्यय लावायचा आहे तुम्हाला, लाजाळू, भरदेव, गुरुत्व, नाउमेद. प्रत्यय घटित शब्द आणि उपसर्ग घटित यांचा तुम्ही अभ्यास कराच. दोन गुण हमखास आहेत. जे जे ग्रामर परीक्षेला येते त्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगते. समास, शब्दसिद्धी आधी पुढे पहा.
वाक्यप्रचार परीक्षेला पडतातच पडतात. वाक्यप्रचार चांगली तयारी करा. भाषिक घटकावर आधारित कृती, शब्दसंपत्ती. शब्दसंपत्तीवरती एक शब्द असतो कसा, इतरांना मार्ग दाखवणारा, मार्गदर्शक, वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे, वार्षिक, साप्ताहिक, मासिक, पाक्षिक असे जे प्रश्न असतात ते तयारी करून जा. खालील शब्दांचे दोन अर्थ मराठी शब्द लिहा. आई, जननी, माता. खालील शब्दांचे वचन ओळखा. नदी, गोट्या, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी. त्यानंतर पुढील प्रश्न हा तर हंड्रेड पर्सेंट ठरलेलाच असतो आपला. दो दोन अर्थ पूर्ण करा, म्हणजे दुकान आणि दार हे दोन शब्द ओळखून अजून नवीन दु कोणते तयार होतात हे तुम्हाला इथे लिहायचे आहेत. त्यानंतर लेखन नियमानुसार लेखन. लेखन नियमानुसार म्हणजे काय, लेखनाचे नियम आहेत, शब्द शुद्ध असावे, काना उकार मात्रा, ग्रॅमॅटिकल ज्या मिस्टेक असतात त्या सगळ्या टाळून तुम्हाला जो शब्द बरोबर आहे तो लिहा. निर्मिती हा शब्द आहे, निर्मिती, सुशिक्षित, ऐतिहासिक, परिस्थिती, दीपावली आणि विद्यापीठ. विरामचिन्ह यांना म्हटलं जातं प्रश्नचिन्ह आणि स्वल्पविराम हे दोन शब्द फक्त तुम्हाला इथे लिहायचे आहेत. प्रश्नचिन्ह हा शब्द लिहिला तरी तुम्हाला अर्धा मार्क्स मिळणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे स्वल्पविराम. तर अशा पद्धतीने तुम्ही जर लिहिलं तर तुम्हाला आउट ऑफ गुण मिळणार आहेत. पारिभाषिक शब्द हा प्रश्न तुमचा ठरलेलाच आहे एक मार मा मार्कांसाठी. न ड्रामा म्हणजे नाटक आणि बुक स्टॉल म्हणजे पुस्तक ग्रंथालय किंवा पुस्तकालय किंवा पुस्तका पुस्तकगृह अशा प्रकारे. पहिलं पत्र आहे यश गुप्ते, तुमचं नाव लिहायचं. इयत्ता नववी, ज्ञानदीप विद्यालय चिपळूण. दिनांक दिला वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. प्रति ग्रंथालयाला लिहायचं आहे पत्र महोदय, अक्षरधारा वाचनालय चिपळूण. विषय आहे वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होण्याची विनंती महोदय, सप्रेम नमस्कार, कोमा. तुम्हाला जे लिहायचं ते तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपला आज्ञाधारक स्वाक्षरी यश गुप्ते म्हणून दिलं आहे, कारण वरती ऑलरेडी नाव दिलं आहे. अशा प्रकारे उत्कृष्ट असं पत्रलेखन लिहून तुम्ही पैकीची पैकी गुण यामध्ये मिळवू शकता. आणि तुम्हाला जर दुसऱ्या क्रमांकाचं पत्र लिहायचं असेल तर इथे दिलेलं आहे, ईमेल स्वरूपामध्ये आहे. वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. ओजस, सप्रेम नमस्कार, फुल स्टॉप द्यायचा आहे आणि मधला मायणा. अक्षरधारा वाचनालय आयोजित वक्तृत्व स्पर्धेत तुला प्रथम क्रमांक मिळाला, मला फार आनंद झाला. तुझ्या मेहनतीचे फळ तुला मिळाले. स्पष्ट उच्चार, प्रभावी मांडणी, आत्मविश्वास सादरीकरण यामुळे तुझा मान तुला मिळवू शकला. तू आमच्या सर्व मित्रांचा अभिमान वाढवलास. असं शुभेच्छापर पत्र तुम्ही त्याला देणार आहात. आणि सर्वात शेवटी हीच सदिच्छा, तुझा जिवलग मित्र यश गुप्ते असंही दुसरं पत्र लिहू शकता. सारांश लेखनामध्ये तुम्हाला दिलेलं आहे गद्य ई, प्रश्न क्रमांक एक ई मधील अपठित जो उतारा आहे त्याचं वन तृतीयांश तुम्हाला लिहायचं आहे, म्हणजे वन थर्ड किंवा वन फोर्थ तुम्हाला इथे लिहायचं. पुढील प्रश्न आहे खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन. दोन कृती आहेत, तुम्हाला मी सगळ्या सोडवून दाखवणार आहे, तीनही दाखवणार आहे. जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन. अतिशय उत्कृष्ट अशी जाहिरात कशी असते हे तुम्ही पुढे पाहाच. उत्तर तुम्ही चांगली तयारी करा, कारण अशाच प्रकारे जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन तुम्हाला परीक्षेमध्ये येतं आणि या याचा व्हिडिओचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे बोर्ड परीक्षेसाठी. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की पाहा. चला तर मग बातमी लेखन, कथा लेखन.
प्रश्न वाचून घ्या आपला काय, योगाची वर्गाची आकर्षक जाहिराती तयार करा. चला जाहिरात लेखन आपण सुरुवात करू. खरं तर असं मी जे तिथं दिलेलं आहे जाहिरात लेखन, यापेक्षा तुम्ही एक अतिशय छान असं चौकोन जर आखून घेतला, जसं आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये किंवा मागील काही प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तर अशा प्रकारची जाहिरात चौकोनी आखून घेतली, जाहिरात लेखन हा मुद्दा टाकला आणि तुमचे वैशिष्ट्य, आरोग्यसंपन्न जीवनासाठी सुवर्णसंधी, त्यानंतर दुसरा मुद्दा प्राणायाम योग केंद्र आयोजित, दुसऱ्या चौकोनामध्ये तुमचे विशेष योगासन वर्ग कधी सुरू होतात याची तारखा, या तारखेपासून या तारखेपर्यंत, तुमच्या कोर्सचा कालावधी, यासाठी लागणारा वेळ, यासाठी लागणारे पैसे किंवा मोफत मार्गदर्शन जे काय आहे ते. दुसऱ्या चौकोनामध्ये वेळ सकाळी सात ते सहा ते सात, सायंकाळी पाच ते सहा. नंतर ठिकाण, सर्वात शेवटी ठिकाण संपर्क दिलेला असतो, शिवाजी क्रीडा संकुल महाड, संपर्क nine eight seven six five four three two one zero. हा चुकीचा नंबर कुठलाही टाका, हरकत नाही. आजच नोंदणी करा आणि आरोग्य आयुष्याची सुरुवात करा. अशा प्रकारे तुम्ही प तज्ज्ञ शिक्षकाकडून मार्गदर्शन, सर्व वयोगटासाठी बॅच, एकाग्रता, तणावमुक्तीसाठी फायदा असं लिहू शकता.
बातमी लेखन. जनता विद्यालय महाड या विद्यालयात नाविन्यपूर्ण पद्धतीने पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. या समारंभाची बातमी तयार करा. चला तर मग आपण उत्तर पाहूया. अतिशय उत्कृष्ट असं उत्तर आहे. अशाच प्रकारचं कुठलंही तुम्हाला प्रश्न आला तरी तुम्ही याचं उत्तर लिहू शकता. अशा प्रकारे याची तयारी आपण केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन ठरणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती खूप सारे आपल्या प्लेलिस्टमध्ये मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आहेत, त्याही तुम्ही पहा.
बातमी लेखन कशा प्रकारे लिहिलं जातं पहा. सर्वप्रथम तुम्हाला प्रश्नामध्ये दिले, जनता विद्यालय महाड येथे पर्यावरण दिन उत्साह साजरा. महाड दिनांक पाच जून जनता विद्यालय महाड येथे जागतिक पर्यावरण दिन नव्या व आगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपणाने करण्यात आली. विद्यार्थ्यांनी शाळेच्या परिसरात विविध प्रकारची रोपे लावली. यावेळी विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षणाविषयी घोषवाक्य लिहिली किंवा दिली व पथनाट्य सादर केले. प्लास्टिकमुक्त परिसर ठेवण्याची शपथ सर्वांनी घेतली. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांना पर्यावरण व संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले किंवा सांगितले. अशा प्रकारे तुम्ही यामध्ये मुख्य मायना तुमच्या पद्धतीने तुमची स्वतःची वाक्यसुद्धा इथे ॲड करू शकता. अशाच प्रकारचं कुठलंही बातमीपत्र जरी आलं तरी तुम्ही थोड्याफार फरकाने अशा पद्धतीने लिहू शकता. तर अतिशय सोपं आहे पहा. बरेच विद्यार्थी बातमीपत्र लिहितच नाही, त्यांना फार कठीण वाटतं, कन्फ्युजन वाटतं, काय करायचं कळत नाही आहे. परंतु ही ट्रिक जर तुम्ही वापरली अतिशय सोपी पद्धत वाटणार आहे. कार्यक्रमाच्या शेवटी एक विद्यार्थी एक झाड ही संकल्पना राबवण्यात आली. या उपक्रमामुळे बरेच फायदे झाले, गावकऱ्यांना याचे फायदे समजले. तर अशा प्रकारे बातमीपत्र आणि यामध्ये प्रमुख उपस्थिती कोणाची होती, ते किती वाजता आले, किती वाजता गेले याचाही उल्लेख तुम्हाला याच्यामध्ये करायचा आहे. यालाच आपण बातमीपत्र म्हणतो. जसं की न्यूज रिपोर्टिंग म्हणजेच काय, बातम्यामध्ये आपण सांगतात, कार्यक्रमाची सुरुवात सांगता, याच प्रकारे हा सर्व उपक्रम आहे. तर पुढे पाहूयात. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयीची जागरूकता निर्माण करण्यात आली किंवा निर्माण झाली. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. कमेंट करा, लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. हा व्हिडिओ इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. चला पुढील प्रश्न पाहूयात आपण मग.
कथालेखन एक कथा दिलेली आहे. खालील अपूर्ण कथा पूर्ण करा. गिरणीतून दळण आणण्यासाठी आईने केतनला पाठवले. त्यासाठी वीस रुपये देताना आईने केतनला दिले होते. केतनने पैसे पॅन्टच्या खिशात ठेवले आणि तो निघाला. वाटेत डोंबारीचा खेळ सुरू होता म्हणून तो बघायला गेला आणि थोडासा थांबला. वेळ पाहण्यात दंग असलेल्या केतनने अचानक खिसा चाचपला तर त्याचे पैसे चोरीला गेले होते. आता पुढे काय करणार, तर अशी कथा आहे. ही कथा आपण आता उत्तरासहित पाहणार आहोत.
चला तर मग कथालेखन आपण पाहणार आहोत. प्रामाणिकपणाचं फळ असं आपण पाहणार आहोत. गिरणीतून दळण आणण्यासाठी आईने केतनला सांगितले होते. त्यासाठी वीस रुपये आईने केतनला दिले दिले होते. केतनने पैसे पॅन्टच्या खिशात ठेवले आणि तो निघाला. वाटेत डोंबाऱ्याचा खेळ सुरू होता म्हणून तो था बघायला थांबला. खेळ पाहण्यात तो इतका मग्न झाला की त्याला पैशाची आठवणच राहिली नाही. थोड्या वेळाने त्याने खिशात हात घातला तर पैसे नव्हते. तो घाबरला. शोधाशोध करत असताना त्याला जमिनीवर वीस रुपयाची नोट सापडली. क्षणभर त्याच्या मनात विचार आला की हे पैसे स्वतःकडे ठेवावेत, पण लगेच आईचे शब्द आठवले, नेहमी प्रामाणिक राहा. त्याने चौकशी केली असता एकदा वृद्ध आजोबांचे पैसे हरवले असल्याचे त्याला कळले. केतनने ती नोट त्यांना ती परत केली. ते पैसे केतन स्वतःही ठेवू शकत होता. अशा पद्धतीने तुम्ही मध्यंतरी तुमच्या स्वतःच्या मनाचे काही वाक्य टाकले तरीही चालतात. आजोबांनी त्याचे कौतुक केले व आशीर्वाद दिले. केतन घरी गेला आणि सर्व घडलेला प्रकार आईला सांगितला. आईने त्याला शाबासकी दिली, त्याचं कौतुक केलं आणि सांगितली, नेहमी इमानदार राहायचं, अतिशय योग्य काम केलेलं आहेस तू. तर अशा पद्धतीने कथालेखन तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा करू शकता. तर तात्पर्यसुद्धा खाली लिहायचं आहे, त्याला अर्धा मार्क असतो, त्यामुळे तात्पर्य कंपल्सरी लिहायचं आहे. तात्पर्य दिलेलं आहे, प्रामाणिक फळाचे फळ नेहमी गोड असते, प्रामाणिकपणाचे फळ गोड असते असं तुम्ही लिहिलं तरीही तुम्हाला याचे गुण आउट ऑफ मिळणार आहेत. परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट तुम्ही ऐंशीपैकी ऐंशी गुण मिळवू शकता मराठी विषयामध्ये.
खालील लेखन प्रकारानुसार कोणती एक कृती सोडवा. प्रसंगलेखन आहे आणि दुसरं आहे आत्मकथन व वैचारिक लेखन. तर आता आपण पाहणार आहोत, क्रमाने पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहत आहोत प्रसंगलेखन, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर पाहणार आहोत आत्मकथन आणि वैचारिक. अहमदनगर आयोजित चित्रलीला निकेतन यांनी आंतरशालेय स्पर्धा आयोजित केलेली आहे. वितरण समारंभ होता चोवीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता. अभय नारकर प्रसिद्ध चित्रकार होते. स्वतःच्या वरील पारितोषिक वितरण समारंभास तुम्ही तुमच्या लहान भावाच्या बहिणीचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होता अशी कल्पना करून प्रसंग लेखन तुम्हाला लिहायचं आहे. चला तर मग प्रत्यक्षात आपण सुरुवात करूयात.
पहा, या ठिकाणी तुम्हाला कोणतंही बंधन नाही, तुमच्या मनाने तुम्ही वाक्य लिहू शकता, हवं तेवढं काय करू शकता. आंतरशालेय चित्रकला स्पर्धा पारितोषिक वितरण समारंभ यामध्ये तुमच्या भावा बहिणीचं सिलेक्शन झालेलं आहे आणि तुम्हाला त्या बहिणीचं कौतुक करायचं आहे, असं हा सगळं प्रसंगलेखन आहे. तर चला पाहूया. डिसेंबर चोवीस डिसेंबर रोजी चित्रलीला निकेतन अहमदनगर येथे आयोजित करण्यात आलेल्या आंतरशालेय चित्रकला स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभास उपस्थित राहण्याचा मला योग आला. माझा लहान भाऊ या स्पर्धेत सहभागी झाला होता, त्यामुळे त्याचे कौतुक करण्यासाठी मी विशेष उप उपस्थित होतो. दुपारी बरोबर चार वाजता कार्यक्रमास सुरुवात झाली. सभागृह आकर्षक चित्रांनी सजवले होते. विद्यार्थ्यांनी रेखाटलेले विविध विषयावरील चित्रे प्रदर्शनासाठी लावण्यात आली होती.
प्रत्येक चित्रातून विद्यार्थ्यांची कल्पकता आणि सृजनशीलता स्पष्ट जाणवत होती. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध चित्रकार श्री अभय न नगरकर उपस्थित होते. यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. चित्रकला ही केवळ कला नसून ती भावना व्यक्त करण्याचे माध्यम आहे, असे त्यांनी सांगितले. यानंतर पारितोषिक विजेत्या वितरण सोहळा पार पडला. विजेत्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्रे व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. माझ्या भावाचे नाव जाहीर होताच माझ्या मनात अभिमानाची भावना दाटून आली. त्याच्या चेहऱ्यावरील आनंद आणि आत्मविश्वास पाहून मला खूप समाधान वाटले. अशा प्रकारे तुम्ही अतिशय सुंदर असं बातमीपत्र लिहू शकता. सर्वांनी चांगले गुण मिळवण्यासाठी संपूर्ण पेपर सोडवणं फार गरजेचं आहे. शेवटी लिहा, कार्यक्रमाच्या शेवटी सर्व सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात येत आहे किंवा आले. समारंभास अत्यंत उत्साहपूर्ण व प्रेरणादायी वातावरणामध्ये कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित पाहुणे यांचं नावसुद्धा आपण लिहिलेलं आहे. प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये कला क्षेत्रामध्ये अधिक प्रेरणा निर्माण झाली हे निश्चित. अशा प्रकारे तुम्ही दोन तीन पॅराग्राफमध्ये बातमीपत्र लिहू शकता. जेवढे जास्त लिहाल तेवढे अधिक गुण मिळणार आहे. पुढील प्रश्न आपण लगेचच पाहणार आहोत. नदीचं कथन, आत्मकथन. नदी काय बोलते? मी एक नदी आहे. माझा जन्म डोंगरातील उगमस्थानातून झाला होता आहे. सुरुवातीला मी लहानशी ओढा होते, पण पुढे वाहत जाताना माझे रूप मोठे झाले. मी सतत वाहत राहते आणि माझ्या प्रवाहामुळे अनेक गावांना व शहरांना जीवन मिळते. मी शेतांना पाणी देते, त्यामुळे शेती फुलते. माझ्या पाण्यामुळे माणसे, प्राणी आणि पक्षी आपली तहान भागवतात. माझ्या काठावर अनेक संस्कृती विकसित झाल्या आहेत. लोक मला पवित्र मानतात आणि माझी पूजा करतात. परंतु आज माझी स्थिती अतिशय चिंताजनक आहे. लोक माझ्या नदीपात्रामध्ये कचरा, प्लास्टिक आणि सांडपाणी टाकतात. त्यामुळे माझे पाणी प्रदूषित झाले आहे. मला खूप दुःख होते. मला स्वच्छ, निरोगी ठेवणं ही सर्वांची जबाबदारी आहे. मला हात नाहीत, त्यामुळे मी स्वतःची स्वच्छता स्वतः करू शकत नाही. तरीही असं जबाबदारी आहे. मी सर्वांना विनंती करते की मला प्रदूषणमुक्त ठेवा आणि माझे महत्त्व ओळखा, कारण मीच जीवनाची आधारवड आहे. अशा प्रकारे अतिशय छान तुम्ही हवं तेवढं लिखाण लिहू शकता. पाहिजे एवढं मनाला वाक्य सुचतील ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. यामुळे तुम्हाला कुठलंही वैचारिक बंधन नाही. शेवटचा प्रश्न आहे वैचारिक लेखन. यामध्ये प्रदूषण, समस्या व उपाय असा तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे. बरेच मुले यामध्ये कन्फ्यूज होतात आणि लिहायचं सोडून देतात, कारण वेळ पुरत नाही, कारण वेळेचं नियोजन तुम्ही केलेलं नसतं. त्यामुळे वेळेचं नियोजन चांगलं करा. यापूर्वी आपण खूप सारे प्लेलिस्टमध्ये टाकलेले आहेत व्हिडिओ, ते एकदा पहा कसा सोडवायचा प्रश्नपत्रिकेतील संपूर्ण प्रश्न. चला तर मग, प्रदूषण ही आजच्या काळातील एक गंभीर समस्या आहे. हवा, पाणी आणि माती या सर्वांचे प्रदूषण वाढत चालले आहे. कारखान्यातील धूर, वाहनांचा धूर, प्लास्टिकचा वापर आणि झाडांची तोड यामुळे पर्यावरणाचे संतुलन बिघडत आहे. प्रदूषणामुळे अनेक आजार वाढत आहेत. हवा प्रदूषणामुळे श्वसनाचे आजार होत आहेत, तर जलप्रदूषणामुळे पाण्याची कमतरता व रोग पसरतात. त्यामुळे मानवाचे आरोग्य धोक्यात आले आहे.
या समस्येवर उपाय म्हणून आपण झाडे लावली पाहिजेत. हे त्यावरील उपाय आहेत. तुम्ही उपाय मुद्दा टाकूनही लिहू शकता. प्लास्टिकचा वापर कमी केला पाहिजे आणि सार्वजनिक वाहतूक वापरली पाहिजे. प्रत्येकाने छोट्या कामासाठी मोटरसायकल काढण्यापेक्षा सायकलचा जास्त वापर करावा असं मला तरी वाटतं. कारखान्यांनी सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावावी, त्यातूनच जास्त हवेचं प्रदूषणसुद्धा वाढतं. त्यानंतर विल्हेवाट लावली पाहिजे. तसेच प्रत्येक नागरिकाने पर्यावरणविषयक ज्ञान समजून घेतले पाहिजे आणि पर्यावरणाला जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. पर्यावरण रक्षणाची जबाबदारी सर्वांनीच स्वीकारली पाहिजे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. येत्या दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण त्यांना याचा फायदा शंभर टक्के होणार आहे. आता वीस तारखेपासून तुमचा पहिला पेपर मराठीचा असणार आहे, त्यामुळे या व्हिडिओचा खूप फायदा तुम्हाला होणार आहे. चला शेवटच्या दोन ओळी आपण वाचून घेऊयात आणि आपला व्हिडिओ इथेच थांबूयात. जर आपण आजच योग्य पावले उचलली नाहीत तर भविष्यात स्वच्छ आणि निरोगी पर्यावरण आपल्याला मिळेल. त्यासाठी बेस्ट ऑफ लक सर्वांना, परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.